कर्ममार्ग किती सोपा आहे <clears throat> जर मनात आणला तर. एक महान योगी साधना करत होता. जंगलामध्ये साधना <clears throat> करता करता त्याला नंतर भूक लागली. अनेक वर्ष त्याने तपश्चर्या केली होती. त्याला भूक लागली व तो गावाकडे निघाला. <clears throat> गावाकडे येता येता एका फांदीच्या खालून तो जात होता. इतक्यात त्याला लक्षात आलं की वरून काहीतरी त्याच्या अंगावर पडलंय म्हणून. तर त्याने रागाने वर पाहिलं. वर पाहिल्यानंतर एक कावळा त्याने त्याच्या अंगावर शीट सोडली होती. तो रागाने वर पाहू लागला आणि इतक्यात काय झालं की तो कावळा जळून गेला. मग त्याला त्याच्या सामर्थ्याची कल्पना आली की अरे, माझ्यामध्ये एक एवढी शक्ती आली की मी पाहिल्यामुळे फक्त कावळा जळून जातो. आणि शक्ती आली त्यासोबत अहंकार आला. मग तो गावात आला. गावात आल्यानंतर त्यांनी एका घरासमोर जाऊन ललकारी दिली, ओम भवती भिक्षाम देही. आतमध्ये एक स्त्री जातीवर दळण दळत होती. त्या दळणाच्या घर्षणामुळे तिला ऐकायला नाही आलं, त्या तो त्या योग्याचा आवाज ऐकायला नाही आला. तर पुन्हा त्याने आवाज दिला, तुम्हाला कळत नाही का कोण इथे आलाय म्हणून. तर त्यावेळी आवाज गेला. ती लगबगीने उठली, ते जातं जे दळण दळत होती त्याच्यातलं तिने पीठ घेतलं आणि ती घेऊन गेली आणि त्यांना म्हणाली त्या योग्याला की राग मानू नका महाराज, मी त्या घर्षणामुळे मला आवाज नाही ऐकू आला. तरी तो रागावला आणि तिला म्हणतो की तुला कल्पना नाही आहे तुझ्यासमोर कोण उभा आहे तो म्हणून. तर त्या स्त्रीने एकदा एकटक त्याच्याकडे पाहिलं आणि ती त्याला म्हणाली, तू महाराज क्षमा करा, पण एक गोष्ट सांगते म्हणे, मी तो कावळा नाही आहे जी मी जळून जाईन. आता त्या जंगलातली गोष्ट त्या स्त्रीला कशी कळाली असेल? होता तर तो योगीच. त्याने लगेच त्या स्त्रीचे पाय धरले. तुम्हाला कसं कळ कळलं माते म्हणे या गोष्टी, मी तर जंगलात होतो त्यावेळी. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मी फक्त माझं कर्म करते, माझे जे पती आहेत, माझे सासू सासरे, त्यांची नित्यनियमाने सेवा करते, कर्ममार्ग, कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवत नाही, फलाची अपेक्षा ठेवत नाही, निस्वार्थी भावनेने करते, म्हणून मला ही सिद्धी प्राप्त झाली म्हणून. हा आहे कर्ममार्ग. तर हा हे जे मार्ग आहेत, ज्ञानमार्ग, कर्ममार्ग, याच्यामध्ये आपल्या पिंडधर्मानुसार आपण आपली साधना निवडू शकतो आणि त्या प्रकारे साधना करू शकतो. कुंडलिनी जागृत झाल्यानंतर काही विशिष्ट अनुभव येतात. पहिला अनुभव जो सांगितला आहे, आपण ध्यानाला बसतो, जप करता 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 एक वेळ अशी येते माळ आपली बंद पडते. अनेक वेळा असं होतं की आपल्याला असं वाटतं की आपलं काहीतरी चुकतंय, पण ती माळ बंद पडली पाहिजे. आपण खोल ध्यानात जाऊ लागतो. आपला माळ आपण का जपतो? आपल्या मनाला एकमार्गी करण्यासाठी आपण माळ जपत असतो. माळ जपता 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 आपलं मन एकमार्गी बनतं, जप माळ खाली पडून जाते किंवा बंद पडते, श्वासही बंद पडतो.
उच्च अवस्था. आपल्याला परमेश्वराचं दर्शन होतं ते या डोळ्यांनी होत नाही. जसे आमचे सद्गुरू म्हणतात बंद डोळे असतात, दिव्य दर्शन असतं ते. तर ही अवस्था आल्यानंतर कुंडली जागृत होते. त्यावेळी सर्वात प्रथम जो अनुभव येतो, आपण साधनेला बसलेलो असतो, हातापायाला आपल्याला मुंग्या आल्यासारखे वाटतात पूर्ण अंगभर. आपण साधक झटकू पाहतो, त्याला पिप्पिलिका गती असं म्हणतात. पिप्पिलिका म्हणजे मुंगी, अंगावर असा मुंग्या आल्यासारख्या वाटणं त्याला पिप्पिलिका गती म्हणतात. ज्या ज्या ठिकाणी रक्तप्रवाह नसतो आपल्या शरीरामध्ये त्या ठिकाणी नवीन प्रवाहाने रक्तप्रवाह वाहू लागतो, शरीर शरीराची नवीन रचना होऊ लागते, आपल्या पेशीपेशींमध्ये बदल होऊ लागतात. यासाठी त्याला कुंडलिनी जागृती असं म्हटलं आहे. तर पहिली अवस्था जी असते ती पिप्पलिका गती त्याला म्हटलेलं आहे. दुसरी जी अवस्था असते, काही दिवसानंतर त्याच्या मॅग्नेटिक फोर्स बदलतात आणि नवीन प्रकारे त्याची रचना पुढच्या अवस्थेमध्ये दुर्दुर्गती ज्याला म्हणतात. दुर्दूर म्हणजे बेडूक. बेडूक ज्या प्रकारे असा टणटण उड्या मारतो तशा प्रकारे असं झटके बसायला लागतं. साधक जो बसलेला असतो, अनेक अनेक वेळेला असं होतं की साधक बसल्या ठिकाणाहून तो फेकला जातो. तर असे झटके बसू लागतात, कारण का त्याच्या शरीरामध्ये विशिष्ट प्रकारच्या रचना, पूर्ण जुनी रचना जाऊन नवीन प्रकारची रचना येत असते आणि तो साधक परिपूर्ण अशा शरीराचा, उत्तम शरीर, एकाग्रता आणि नवीन शरीर त्याला येत असतं. सुंदर, पूर्वीपेक्षा तो सुंदर दिसतो साधक. म्हणून सगळे जे योगी असतात ते दिसायला सुंदरच असतात. प्रमाणबद्ध शरीर आपण पहा, स्वामी विवेकानंद, त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस, मीराबाई, कबीर आणि ज्ञानेश्वर माऊली पराकुटीचे त्रिभुवन सुंदर. हे शास्त्र आहे त्याचं. तर दुसरी जी अवस्था असते ती त्रिभुवन दुर्दुर्गती ज्याला म्हणतात. तिसरी अवस्था सर्पगती त्याला म्हणतात. सर्प, आपण नागपंचमीचा सण करतो की नाही, त्या सणाबद्दल बहुतेक लोकांना माहिती नाही. आपण नागाला दूध पाजतो. वास्तविक पाहायला गेलं तर नाग फार उच्च योनीचा असा प्राणी आहे अशातला काही भाग नाही. पण आपली जेव्हा कुंडलिनी जागृत होते त्यावेळी त्याची रचना अशी गोल, अशी कुंडल प्रकारची अशी रचना असते, गोल गोल गोल. आपण जर ते डी एन एचं चित्र पाहाल तर आपल्या लक्षात येईल. ज्यावेळी त्याच्यामध्ये बदल सुरू होतात त्यावेळी साधकाला असं वाटतं की आपल्या शरीरामधून काहीतरी असं वळवळत किंवा असं सरपटत असं जात आहे. समजा त्या साधकाने सर्प पाहिला नसेल तर त्याला स्वप्नामध्ये किंवा जागृतीमध्ये त्या ठिकाणी सरपटणारा एखादा प्राणी, समजा सरडा असेल, त्याला सरड्याचं दर्शन होईल. पण आपल्या ठिकाणी सर्प आहेत म्हणून अशा साधकाला सर्पदर्शन स्वप्नामध्ये होतात. हे त्याचं रहस्य आहे. ते सर्पदर्शन होतात, शरीरामध्ये विलक्षण दाह सुरू होतो. रामकृष्ण परमहंसाच्या त्यांचं चरित्र तुम्ही वाचलं असेल त्या लक्षात येईल, त्यांच्या शरीरामध्ये खूप दाह असा निर्माण झाला होता. याचं कारण असं, जसं ज्यांनी विज्ञान इथे विज्ञानामध्ये अभ्यास करतात जे किंवा ज्यांचं शिक्षण झालं आहे त्यांना लक्षात आलं असेल की एखादा लोखंडाचा तुकडा आपण ज्या प्रकारे मॅग्नेट बनवतो, मॅग्नेट म्हणजे चुंबक त्याला बनवतो, त्यावेळी असा विशिष्ट प्रकारचं असं घेऊन आपल्याला उचलून पुन्हा असं उचलायला लागतं. त्याच्यामध्ये त्रिकोणी अशी रचना असते.
ती रचना पूर्णपणे बदलून अशी उत्तर आणि दक्षिण अशी रचना होते. एका बाजूला आकर्षण होतं, दुसऱ्या बाजूला दूर ढकलतं ते चुंबक. तर ती रचना तशी होताना ते जे लोखंड असतं ते अतिशय तप्त झालेलं असतं, कारण का त्याची गुणानुरचना ती बदललेली असते. अशा प्रकारे आपल्या शरीराची रचना आपल्या स्वभावानुसार सतत बदलत असते. आपलं शरीर, आपल्या शरीराला आपण व्याख्या आहे क्षीरती प्रतिक्षणम इति शरीरम. सृष्टीच्या महान अस्तित्वामधून ज्याला आपण पृथ्वी तत्वाचा गंधगुण म्हटलाय, गम म्हणजे अतिशय गतिमान, ध म्हणजे धारण करणे, पृथ्वी तत्वाचा गुण आहे ना गंधगुण, तो हा गंधगुण आहे. या गतिमान सृष्टीमधनं आपलं शरीर पण इलेक्ट्रॉन्सनी बनलं आहे, अणुरेणूंनी बनलं आहे ना, तर त्या अवस्थेतून आपल्या मेंदूची, आपल्या जीवात्म्याची जी अवस्था असेल, जी क्ष ग्रहणशक्ती असेल, ती ग्रहणशक्ती घेऊन आपण आवश्यक तेवढे कण ग्रह घेत असतो आणि बाकीचे सोडून देत असतो. म्हणून सतत आपल्या शरीरामध्ये जे बदल होत असतात, म्हणून त्याला म्हणतात क्षीर्यती प्रतिक्षणमिती शरीर. म्हणजे अशा प्रकारे आपल्या क्षणा आपलं शरीर दिसत नाही बदलताना, पण ते बदल होत असतात. संस्कार बदलले, शरीर बदलेल. म्हणून प्रत्येक संत दिसायला सुंदर असतो. आणि मतिमंद जर मुलांना तुम्ही पाहिलं असेल तर त्यांचे चेहरे तुम्ही पहा कसे असतात, प्रत्येकाचे असे एकाच प्रकारचे ते दिसतील, कारण की त्यांच्या बुद्धीची वाढ झालेली नसते. पण त्याच्यामध्ये योग्य संस्कार केले तर तेही उत्तम बनू शकतात. हे त्याचं त्याच्या मागचं शास्त्र आहे कुंडलिनी जागृतीचं. चौथी जी गती असते त्याला विहंग गती असं असं म्हणतात. सर्पगती झाल्यानंतर शरीरामध्ये प्रचंड दाह निर्माण होतो. आपण पुस्तक वाचा, मागे जे पुस्तक विक्रीसाठी ठेवलं आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे माहिती दिली आहे. प्रचंड असा दाह निर्माण होतो. तो दाह शांत करण्यासाठी काही उपाय आहेत. शक्यतो मांसाहार करू नये. मांसाहार केल्यानंतर त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो. जसं आपण विद्युत आहे, विद्युतसाठी आपण तांब्याच्या तारा वापरतो. लोखंड वा वापरला असेल तर त्याच्यामध्ये अवरोध उत्पन्न होईल, वीज वाहणार नाही त्याच्यातनं व्यवस्थितपणे. तर अशा प्रकारे शरीर जर शुद्ध नसेल तर पुढे त्रास होईल, म्हणून शक्यतो मांसाहार करू नये. आपलं मानव प्राण्यांचं, मानवांसाठी हे आहार नाही आहे. आपण फक्त चवीसाठी ते स्वीकारले. आपले दात जसे प्राण्यांचे दात तीक्ष्ण असतात, कारण का त्यांना ते फाडून खावं लागतं. आपले दात फ्लॅट आहेत, आपल्या आतड्यांची रचना वेगळी आहे. तर अशा प्रकारे आपल्या उत्क्रांतीमध्ये आपलं ते अन्न नाही आहे, आपण ते स्वीकारले, शक्यतोवर ते करू नये. तर मांसाहार केल्यानंतर त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो, साधनेत पुढे प्रगती होऊ शकत नाही.